लातूरला मी असताना भेट दिलेली आहे. वातावरण शांतता राहील ह्या दृष्टिकोनातून आम्ही असणारा प्रयत्न त्या ठिकाणी केलेले आहेत. पोलिसांनी जी चौकशी केलेली आहे त्या चौकशीमधल्या असणाऱ्या काही उणिवा आहेत त्या आम्ही इन्स्पेक्टर जे आहेत, इन्क्वायरी इन्स्पेक्टर जे आहेत त्यांना दाखवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत या आरोपींना तुम्ही कुठे पकडले याचं नमूद करण्यात आलेलं नाही. दुसरं, हा जो माऊली सूत आहे त्याला नातेवाईक हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. 2 दिवस पोलीस त्या ठिकाणी त्याला बघायलाही आले नाहीत, अशी असणारी परिस्थिती आहे. FIR नोंदल्यानंतरही त्याचे असणारे कपडे जे आहेत ते हॉस्पिटलच्या स्टाफने कुठे ठेवलेत, कसे ठेवलेत याची असणारी चौकशी मी जाईपर्यंत त्या ठिकाणी झाली नव्हती आणि म्हणून पोलिसांना आम्ही ते त्या ठिकाणी दाखवलं होतं.